शिवकालीन ज्या काही गोष्टी आहेत त्या विद्यार्थ्यांना पाहता याव्या. आध्यात्मिकतेतल्या अनेक अशा गोष्टी इथं आहेत, जे जसं की आपण पाहिलं गुहार आहेत इथं, जे कुणालाच माहीत नाहीत अशा.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत पांडेश्वर या गावामध्ये. तर या ठिकाणी आपल्याला प्राचीन महादेव मंदिर पाहायला भेटतं. तर हे ठिकाण आहे पुरंदर तालुक्यातील पांडेश्वर या गावामध्ये, म्हणजेच पुणे जिल्ह्यातील हे ठिकाण आहे. आणि या ठिकाणी आपल्याला 5 पांडवांपैकी 3 भाऊ आणि कुंती माता यांचे देखील मंदिरं पाहायला भेटतात ते. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, हे प्राचीन मंदिर कसे पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला मंदिराच्या समोरच एक भव्य दिव्य असा नंदी मंडप पाहायला भेटतो. आणि या नंदी मंडपामध्ये आपल्याला नंदींची या ठिकाणी दगडातील कोरीव मूर्ती पाहायला भेटते. अतिशय सुंदर अशी मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. आणि समोर जे आहे हे प्राचीन शंभू महादेव मंदिर म्हणजेच पांडेश्वर मंदिर पाहायला भेटतं. तर चला मित्रांनो, हे प्राचीन पांडेश्वर मंदिर कसं आहे ते आतमध्ये जाऊन पाहूया. आतमध्ये मंदिरात आल्यानंतर आपल्याला हा दगडी बांधकामातील अतिशय सुंदर असा सभामंडप पाहायला भेटतो. हे आहेत सभामंडपाचे खांब. यावरती देखील आपल्याला काही प्रमाणात नक्षीकाम केलेले पाहायला भेटते. आणि अजूनही मजबूत असा हा अतिशय भव्य दिव्य हा सभामंडप या ठिकाणी पाहायला भेटतोय. तसेच या सभामंडपामध्ये आपल्याला विविध ठिकाणी आपल्याला दैवकोष्टके असलेले पाहायला भेटतात, पण सध्या ते आता रिकामे आहेत. आणि या ठिकाणी पण आपल्याला हे कोरीव दगडींमध्ये बांधलेले भिंती या ठिकाणी पाहायला भेटतात.
तसेच मंदिरामध्ये हवा आणि प्रकाश येण्यासाठी मंदिराच्या भिंतीमध्ये ही अनोखी रचना आपल्याला दगडी बांधकामामध्येच केलेली पाहायला भेटते. तर हा संपूर्ण एक दगड असून त्याला आतमध्ये हवा आणि प्रकाश येण्यासाठी आपल्याला होल केलेले पाहायला भेटतात. तर मंडळींनो, ह्या मंदिर परिसरामध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाहा तुम्ही की ओहऱ्या पाहायला भेटतात. म्हणजे याला ओसरी देखील म्हटलं जातं की जे भक्त भाविक या ठिकाणी येतात त्यांना बसण्यासाठी, झोपण्यासाठी किंवा आराम करण्यासाठी ह्या अशा पूर्वीच्या काळी या ठिकाणी ओहऱ्यांची व्यवस्था केली जात असे. त्यातीलच ही अतिशय भव्य दिव्य आणि अजूनही चांगल्या मजबूत बांधकामात असलेली ही ओसरी आपल्याला या मंदिर परिसरामध्ये पाहायला भेटते. तसेच या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला दुसरी एक गोष्ट अशी जाणवते की ह्या जी ओरी आहे याला आपल्याला ठिकठिकाणी खिडक्या देखील असल्याचे पाहायला भेटते. म्हणजे या खिडक्यांमधून या ठिकाणी आपल्याला हवा आणि प्रकाश येण्याची व्यवस्था अगदी जाणीवपूर्वक या ठिकाणी केलेली दिसून येते. मंदिराच्या परिसरामध्येच आपल्याला भव्य असं तुळशी वृंदावन असल्याचे या ठिकाणी दिसते आणि याच तुळशी वृंदावनच्या बाजूलाच मंदिर परिसरामध्येच प्राचीन दगडी बांधकाम असलेल्या मंदिरामध्ये आपल्याला महागणपतींची एक सुंदर मूर्ती या ठिकाणी पाहायला भेटते. आणि ह्या मंदिराच्या बाजूलाच आपल्याला एक असं वैशिष्ट्यपूर्ण आणि विशेष म्हटलं तरी चालेल असं एक जे मंदिर आहे ते मंदिर आता आपण पाहायला जाणार आहोत. तर मंडळींनो, हे मंदिर म्हणजे माता कुंती मंदिर, म्हणजे पाच पांडव जे होते त्यांची माता जी कुंती माता होते त्यांचं मंदिर आपल्याला या ठिकाणी असल्याचं पाहायला भेटते. तर आपण आतमध्ये पाहूया की कुंतीमाता मंदिर हे आपल्याला अशा पद्धतीने पाहायला भेटते. मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला भरपूर अशा मोठ्या प्रमाणात ह्या ओवऱ्या पाहायला भेटतात. ते आता आपण हे ज्या ओवऱ्या पाहत आहोत, ह्या ओवऱ्यांच्या आपल्याला छतावरती जाण्यासाठी या ठिकाणी एक मार्ग आहे. ह्या मार्गाने आता आपण छतावरती जाणार आहोत. तर आपण आता या ठिकाणी बाजूला असणाऱ्या छतावरती येऊन ह्या मंदिराच्या संपूर्ण शिखराचा बाह्य भाग आणि परिसर पाहत आहोत. तर हे आहे धर्मराज युधिष्ठिर यांचं मंदिर. हे महाबली भीम यांचं मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. हे मंदिर आहे पाच पांडवातील जे सहदेव आहेत त्यांचे. तर मंडळींनो, या ठिकाणी सोपानदेव शिक्षण संस्था जी आहे बेलसर येथील, म्हणजेच पुरंदर तालुक्यातील ही एक संस्था आहे. तेथील आपल्याला काही विद्यार्थी आणि गुरुजी आपल्याला भेटलेले आहेत. तर गुरुजींना आपण विचारू की तुम्ही या विद्यार्थ्यांसोबत इकडे कधी आलात आणि कशासाठी आलात आणि यांचं सोपानदेव जी शिक्षण संस्था ही काय काम करते हे पण आम्हाला थोडक्यात सांगा.
नक्कीच, धन्यवाद. रामकृष्ण हरी. मी आदिनाथ सोपानदेव वारकरी शिक्षण संस्थेमध्ये स्थापना केली लास्ट इयरला आणि आज संडे असतो, मुलांचा सुट्टीचा दिवस, आणि या निमित्ताने आपण ऐतिहासिक स्थळांना भेट देत असतो. विद्यार्थ्यांना पुरंदर तालुका म्हणजे नक्की काय आहे किंवा शिवकालीन ज्या काही गोष्टी आहेत त्या विद्यार्थ्यांना पाहता याव्या. आध्यात्मिकतेतल्या अनेक अशा गोष्टी इथं आहेत, जे जसं की आपण पाहिलं गुहार आहेत इथं, जे कुणालाच माहीत नाहीत, अशा ठिकाणी जाणं, पाहणं. आधीची आपण पाहिली शिल्पकला आहे मंदिराची, खूप अशा सुंदर अशा गोष्टी आहेत ज्या आपण शब्दामध्ये सांगता येणार नाहीत, त्या फक्त आपण पाहून साठवू शकतो मनामध्ये. आणि त्याचा आनंद या लहान मुलांना घेता आला तर भविष्यात त्यांनाही आपल्या ऐतिहासिक कलेविषयी आवड निर्माण होईल. आणि या उद्देशानेच आज आम्ही सर्व संस्थेतील जे विद्यार्थी आहेत त्यांना घेऊन इकडे आलो होतो.
म्हणजे सुट्टीचा दिवस त्यांचा एक ऐतिहासिक दिवस सहज सोपा कसा जाईल या उद्देशाने आपण त्यांना ऐतिहासिक स्थळांना घेऊन जात असतो.
मग आता आपल्या संस्थेमध्ये किती विद्यार्थी आहेत गुरुजी?
आता आपल्या संस्थेमध्ये 20 विद्यार्थी आहेत.
बर.
आणि विद्यार्थी कमी ठेवण्याचं कारण हे असंच आहे की बऱ्याच ठिकाणी आता आपण पाहतो की अनेक संस्था किंवा अनेक संख्या असेल तर त्यांच्यावर विशेषत्वानं लक्ष दिलं जात नाही किंवा अनेक गोष्टी होतात.
हां.
पण आपला जो उद्देश आहे तो कमी विद्यार्थ्यांना घेऊन त्यांना आता ज्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत मोबाईलमुळे जसं की विद्यार्थी अतिशय वाईट दिशेला जातोय, तर हे लहान वयापासून होते, हे कुठेतरी थांबावं. त्यांना आध्यात्मिकतेची आवड लागली तर पुढं त्यांच्या जीवनामध्ये काय करता येईल किंवा त्यांचं करिअर कशा पद्धतीचं उज्ज्वल घडवता येईल. जे पालक स्वतःच्या व्यवसायामध्ये, बिझनेसमध्ये, धंद्यामध्ये गुंतलेले आहेत त्यांना तेवढा वेळ त्यांच्या भविष्य तेही त्यांचं विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्याच्या हेतूने चाललेलं आहे. पण आता विद्यार्थ्यांकडे लक्ष द्यायचं कुणी, तर या उद्देशाने आपला जो संप्रदाय आहे वारकरी शिक्षण संस्था म्हणा किंवा वारकरी संप्रदाय, जो विद्यार्थ्यांना नवीन एक दिशा देण्याचं की जी आधी परंपरा होती जी प्रभू रामचंद्रांच्या कालखंडामध्ये होती, गुरु शिष्य परंपरा म्हणा किंवा आदिनाथ उमा आदिनाथांपासून चालत असलेली ही संप्रदायाची परंपरा ही पुन्हा एकदा नव्यानं जोपासली जाते. आणि ती म्हणजे केवळ साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर महाराज माऊली यांच्या संकल्पनेतून.
ठीक आहे, धन्यवाद गुरुजी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर मंडळींनो, आज आपण आलो होतो पांडेश्वर मंदिर या ठिकाणी. या ठिकाणी आल्यानंतर आपण तीन पांडव आणि कुंती मातेचं तसेच प्राचीन महादेव मंदिर पण पाहिलं. तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच कळवा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.